हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहिलाच असेल तुम्ही, तर तुम्हाला थंबनेलला दिसलेले आहे दोन बटाटे आणि एक अंड. तर आपल्याला बटाट्यापासून आणि अंड्यापासून भन्नाट अशी रेसिपी बनवायची आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण नेमकं काय करणार आहोत. तर इथे मी दोन बटाटे साल काढून घेतले होते. साल काढल्यानंतर बटाटे मी पाण्यामध्ये ठेवले होते. तर त्यानंतर आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बटाटे एकदम पातळ स्लाइसमध्ये कट केलेले आहेत. इथे बघा, खूप असे छान आणि बारीक पातळ कट केलेले आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने दोन्हीसुद्धा बटाटे कट करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट आहे. पूर्ण रेसिपी पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा बटाटे कट करून घेतलेले आहे. कट केल्यानंतर आपल्याला परत पाण्यामध्ये घालायचे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर धुतल्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतला होता. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान फुलले की आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र घातल्यानंतर इथे मी चार ते पाच मिरच्यामधनं कट करून घेतल्या होत्या. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरच्या व्यवस्थित तेलावर तडतडल्या की आपल्याला इथे मोठा साईजचा एक कांदा उभा कट करून घेतला होता मी. आपल्याला कांदा घालायचा आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण जे बटाटे कट करून धुवून घेतले होते आपल्याला ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनटं आपल्याला कांद्यावर बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होते, अगदी पाच ते सहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर इथे पाहू शकता तीन ते चार मिनटं मी व्यवस्थित बटाटा परतून घेतलेला आहे. परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला छोटा एक चमचा धना पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडर आपल्याला थोडीशी कलरसाठी घालायची आहे. तर काही मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तुम्ही त्यामध्ये गरम मसाल्याच्या ऐवजी चाट मसाला वापरला तरी काही हरकत नाही. तर मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला परत झाकण ठेवून बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला तीस ते चाळीस टक्के बटाटा शिजवून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडीशी मध्ये जागा करायची आहे. तर इथे मी गोल जागा बटाट्यामध्ये करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तिथे अंड फोडायचं आहे. तर इथे मी एका अंड्याचा वापर केलेला आहे, तुम्ही दोन अंडीसुद्धा वापरू शकता. तर इथे मी दोन ते तीन माणसांसाठी मला ही भाजी करायची होती म्हणून इथे मी एकच अंड वापरलेलं आहे. अंड घातल्यानंतर आपल्याला तिथे व्यवस्थित अंड असं परतून घ्यायचं आहे. इथे मी अंड व्यवस्थित परतून घेते. अगदी भन्नाट रेसिपी आहे, अगदी झटपटसुद्धा होते आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने बटाट्याची भाजी केली तर सगळेजणच आवडीने खातील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अंड व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पूर्ण बटाट्यामध्ये सुद्धा मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अजून एक आयडिया सांगते. ही भाजी तयार झाल्यानंतर तुम्ही चपाती घेऊन चपातीमध्ये रोलसुद्धा करून मुलांना देऊ शकता. अगदी भन्नाट लागतो खायला. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे मी कोथिंबीर घालते आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तुम्हाला माझी आजची बटाटा अंड्याची रेसिपी कशी वाटली, तुम्ही या रेसिपीला काय नाव देताल मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.